राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अं, मामा आलंच बसायला. अं, का हो, पुढे जायचे आज?
आज डोंगरवाडला जायची.
काय विशेष?
त्या बैलाचा व्यवहार करायचे तर पहिल्याच बैला.
अं, खिलारी आहेत का?
हा केला रे.
तर अं, मित्रांनो मामाने खिलारी बैला पहिला त्यांची बैला मागं एक लाख दहा हजारला दिली आणि त्याने आता पण खिलारी बैला पहिल्यात. तशी बैला लवकरच पाहायला लागत होती, पण मग टाइमच झाला जरा ना.
हा टाईमच झाला जरा.
बरे आहेत का बैला?
बरी आहेत बा, बारीक बारीक आहेत आदत पण.
अवताला चालू आहेत का?
हा चालू आहे धावताना.
तर मित्रांनो आता त्यांनी बैला घ्यायच्यात अवताला आणि अवताला पण आणि त्या हौसाना खिलारी बैला घेतात. तर त्यांनी आमच्याच अं, गावाशेजारी गाव आहे डोंगरवाडी, अं, या ठिकाणी बैला पहिला. तर तिकडं मग मला यायला लागेल.
हा तुम्ही चल ना जाऊ बरं, आपण कसं काय व्यवहार होत ते.
हा यावर तर अं, मित्रांनो आता त्या खिलारी बैलांचा व्यवहार आता या मामाला घ्यायच्यात. आता व्यवहार होतोय अगर नाही होत सांगता येणार नाही, पण आपण जाणार आहेत. तर चला आता त्यांनी खिलारी बैला पहिला आपण थेट जाणार आहेत त्या बैलांचा व्यवहार करायला. तर चला मित्रांनो आमचं आता अं, चिया पाणी चालू आहे. अं, मामा मग नेरच करू जायचं ना?
हा, नेरी ना आता उपास आहे आज एकादशी.
हा तुम्हाला उपास आहे आज?
हा.
बरं मग आता चिया तरी प्याव, कारण मग आता शेपू तांदूळ नंतर भिजत घालू आहे का नाही?
हा नाही शे तांदूळ टाकेल तिकडे आणून जात.
हां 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 चाल मग घ्या चिया पिऊन म्हणजे लगेच निघाय आपल्याला.
हा हा.
तर अं, चला मित्रांनो आता आम्ही चालू आहे डोंगरवाडला त्या बैलांचा व्यवहार करायला. मामा वारा मोकार चालेल ना?
हा हा हवाई जास्त आहे लई पण.
आज लय हवं आहे, पाऊस आहे थोडा कमी आहे.
हा पाऊस कमीच आहे पण हवा जास्त आहे ना.
हम्म, हवा जास्त आहे. छत्री आहे का पांघरायला?
हा सत्री आहे, गेले भांगरा.
चला आता तो बैलांचा व्यवहार कसा होणार आहे ना ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहे. चला मित्रांनो आता आपल्याला जवळजवळ अर्धा तास लागत तिथपर्यंत जायला पाय पाय. आता आम्ही चालू आहे पाय पाय ह्या रस्त्यानं, एकदम जवळ आहे. आता आपण एक दहा मिनिटाच्या अंतरावर डोंगरवाडी या ठिकाणी त्या बैलांपर्यंत पोहोचणार आहे ते. आणि रस्त्याच्या कडाला असणारं हे निसर्गरम्य वातावरण आणि आजही ठरलेल्या नियमाप्रमाणे अ, पावसाचंच वातावरण आहे मित्रांनो. तर दोस्तांनो आता आपण डोंगरवाडीच्या एरियामध्ये आलो आहे. ते समोर ह्या झाडांमधून घरात दिसतात पहा लाल लाल, ती डोंगरवाडी आहे. आणि वरती जो डोंगर दिसतोय पहा त्याच्यावर पूर्ण धुकट उतारली, त्याच्यामुळं तो डोंगर व्यवस्थित दिसत नाही. आणि त्या डोंगराच्याच खोडात ती वाडी असल्यामुळं अं, त्याला डोंगरवाडी म्हणतात ते. आणि आपल्याला जायचे समोर इकडं ह्या वस्तीवर, इकडं जवळ वाडीपासून थोडी लांब आहे ती वस्ती. आमा इथं ना.
हा इथं. हा इथं ही बसती.
तर चला दोस्तांनो ही बा ही वस्ती, ह्या वस्ती होते खिलारी बैल आहेत. एकदम रस्त्याच्या कडाला वस्ती आहे, वातावरण एकदम निसर्गरम्य आणि डोंगरवाडीची वस्ती ही. तर चला आता आपण ह्या घरात पोहोचलो इथं. अं, चला मामा आहे काय घरात कोणी पा?
हा घरात आहे का कोणी?
आहेत काय? अं, तर चला आपण आता या घरात पोहोचलोय. अं, बाय पाणी दे. तर ती बा हा ती बाय आहे घरामध्ये. तर आता आपण पाणी घेऊ. मामा तुम्हाला प्यायचे का पाणी?
नाही ते आता मी आता घेतला.
तेच ना तुम्ही तर.
आणि आमचे गावरान वस्त्या मित्रांनो काही ठिकाणी पड्या कुडा मातीच्या राहतात. चला आता थोडंसं पाणी पिऊन घेऊ आपण. हा, कुठे गेलात दादा?
सिन्नरला जायचं.
पण मग बाहेर व्यवहार करताल ना तुम्ही?
हा मग.
जमल जमल चालेल. हा, पाण्यात थोडी घाण दिसते, थोडी घाण आहे पाण्यात. म्हणजे डवऱ्याचं आणलं आहे
हा डबल.
काय मित्रांनो? कसं आहे, डवऱ्याचं पाणी आणलं आहे आणि ह्या टायमाला पावसामुळे थोडीशी घाण राहतेच. तर आपण आता त्या पाणी पुन्हा बायला फिरवून दिलं आपण. आपण डबल पाहू ह्या टिपाडा मांडत भरतात का पाणी वळसणला?
हा.
तर वळसणला टिपाडा मांडत पाहा मित्रांनो. चला काय भाऊ व्यवहार करशील ना बैलांचा?
हा.
तुला येत आहे ना?
हा.
आमच्या काय बारीक बारीक पोरं आणि बाई माणसंसुद्धा यावर यावर लय हुशार राहते. ते वातावरण भारी आहे बरं का तुमच्या, आहे ना?
हा.
इकडे ह्या वावरा खाली तुमचीच आहेत का?
हा.
चला हे पडे आता बैला कशात ते पण दाखवणार आहे आपल्याला, पण मग पाणी पिऊन घेतोय. मस्त पाणी मित्रांनो. आपण ह्या घरामध्ये आता आलोय तर ह्या पडेला बैल बांधले तिथं खिल्लारी बैल आहेत. बाहेर बांधा, बाहेर बांधा काय? हां बांधा बांधा बाहेर, म्हणजे मग चांगलं पाहून घेता येते ना. तर हे बैल आहे ती तसं मामाने पहिले पहिले ती पण आज चांगलं पाहून घेणार आहेत. मामा हे कोणतं बैल आहे तो?
ते खे खिलार आहे, उमरे कलर आहे ते.
हां, उमऱ्या कलर आहेत का?
हा
आणि एक जर्सी गाय आहे ना त्यांच्या का?
हा ते.
एक जर्सी गाय हा त्यांचा गोठे. त्यांनी ते बैल आता बाहेर नेलेत बांधायला तिकडं, तेव्हा तिकडं बाहेर नेलं ते बैल बांधायला. आपण बाहेर पण जाऊन पाहणार आहेत. तोपर्यंत आता पाहुणे आल्यानंतर चिया करणे ही आपली संस्कृती मित्रांनो. इकडं आता चिया ठेवला त्यांनी. हा चुलांगाने खवा खवा करतात का नाही ना, खव्यासाठी चुलांगण इथं स्वयंपाक पाणी होतं त्यांचा आला.
हा कवा करते ते.
आता ह्या बैलांचा व्यवहार होणार आहे. तर आता खिलारी उमऱ्या कलर हे बैल आहेत असं मामा म्हणतात, त्याला जास्त अनुभव आहे. बाय मारत नाही ना? नाही मारत ना? गरीब आहेत एकदम.
हा.
हा कशी राहते ती?
आता सांगा.
आदत आहे जुनी अवताला चालू केलात का?
हा. चालू केलं ना.
बरं बरं बरं. तर आता मामा पाहतात बैल. मग आता तेली कळत आहे त्या खोडी खाडी काय, आता आपल्यासारख्याला काय त्याच्यात एवढं कळत नाही. दात बीत पहा व्यवस्थित घ्या पाहून. हा कशी दात आहेत पा,
हा जरा बिहार दिसतोय.
बिहार दिसतंय का? मग त्या वस्तीवरची अशीच म्हणजे घाबरतात ना, आता जास्त माणसाचा वापर नाही राहत. या वजक काय नाही नका वापराव. खांदे पडेल ना?
कांदे पडले का? चालू आहे.
हा अवताला चालू आहेत ना?
आणि त्या केसरीला जरा कवर दिसत्या.
एस टीला खाऊ दिसतात का? चालू आहे आमचं थोडासा.
मोठ्या नाही का?
येत आहे घाबरत नाही, नाही
बियात आहे का? चला आता ते काकू आले ती पाहते बैल. आता तिलाही तिलाही म्हैस होपीले म्हणजे मग त्या बैला थोडंफार म्हणजे तिलाही म्हणजे असं समायिक घेणार आहे त्या. पण नाही मारत ना, काय नाही काय नाही, गरीब आहेत काय नाही. आता आपण हात लावून पहिला हां आदत आहेत ना पहिले ना तुम्ही व्यवस्थित खोडखाड काय नाही ना? बरं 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 चालेल चालेल. नका वापरावे असतं ते वापरावले का मग हादरतात त्या. तर खिलारी उमरा खिलारू ह्या बैलात मित्रांनो. आणि आज प्रत्यक्ष बाय माणूस व्यवहार करणार ह्या बैलांचा. आणि तो कसा होणार आहे ना तो आपल्याला बाय भेटणार आहे. इकडे एक बैल आहे, हा एक. मग काय विषयच नाही. पसंत आहे ना तुम्हाला?
हा पसंत आहे पसंत.
पसंत आहेत ना? बरं बोल बोलू यावर चला मग तोपर्यंत पाहू आता घरात मग यावरचा पाहू आपण. तर आता त्या बायना ठेवला चिया. बाय आता चिया पिऊन यावर करायचा का आधीच करायचा?
हा चहा पिऊन करू ना.
हा चिया पिऊनच करू, यावर होईल नाही तर नाही होणार, पण मग चिया तर पिऊन घेऊ नाही का? गाय एकच आहे का जर्सी गाय?
हा एक एक म्हैस आणि दोन पारड्या.
एक म्हैसून दोन पारड्या आहेत ना?
हा.
हां खवा खवा करतात का?
हा खावा करतो.
कसं आहे परवडतं बा आपलं चलन चालू नाही का चार महिन्याचा, त्याच्याशिवाय नाही राहत.
हा.
आता आमच्या शेतकरी बांधवाले असंच पर्याय नाही मित्रांनो, दूध धंदा वगैरे हे करावंच लागतं.
दिना पोरास.
जर्सी गाय म्हशी आहेत त्यांच्याकडे. तर चला आता चिया दिलाय त्या बायनं आपल्याला. मामा लय दिसना दुधा चिया पिया भेटतो आहे ना?
हा हा बरोबर आहे ना.
आपल्याकडं दूध नाही, आपल्याकडे जनावर नाही, पण इकडं आहे बाबा नाही का.
हा हा
चला आता मस्त दुधा चिया पिऊन घेऊ. चिया पाणी झालाय. मामा तुम्हाला बैल पसंत झालात ना?
हा पसंत आहेत ना.
काही खो खाडखोड नाही ना?
नाही तसं काय दिसत नाही, काडकोड काही नाही.
आता मार्क तर नाही आपण सगळा पहिलं ते
हा मा मा गरीबच बाय मला बायला पसंत आहे. मग काय बा त्यांची किंमत काय असेल सांगा मग आम्हाला.
नव्वद हजार सांगितले ना.
नऊ हजार. तर मित्रांनो हा बाईनं नऊ हजार सांगितलं. नऊच्या कमी नाही द्यायचं.
नाही द्यायचं.
मग काय बोलू का आम्ही?
हा बोल.
आम्ही बोलू का ब तेवढा कमी नाहीच करायचा.
नाही बोला ना तुम्ही.
नाही मग आता व्यवहारात म्हणजे बोलायला लागत आहेस ना. मामा तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं आहे बा मला पन्नास बा पन्नास होतील काय सर्व
तुमचं काय म्हणणं? पन्नास.
पन्नास.
पन्नासला नाही ना देऊन जमणार.
मग काय नेमकी काय घ्यायचं सांगा.
भाऊ तो काय म्हणणं रे? आम्ही आलोय भाऊ व्यवहाराला. आता मग मामा आता मामा आमच्या ते तुम्ही आमच्या जाते नाही काही, तुला काय म्हणणार?
आता तुम्हीच बोला.
नाही आता मी नाही आता मी फक्त आलोय बा मामांबरोबर, मला त्यात एवढं काही कळत नाही, पण यावरच आहे मला थोडा थोडा. नाही तर कोंबड्या यार सुटल्या मग कोंबड्याचा मामा यावर करून घ्यायचा काय करायचा काय. शेवटी तुम्ही काय नव्वदच लावून धरलं ती.
हा मग.
कधी गेले तुम्ही बैल?
वासाळीच्या प्रदक्षिणा.
पाच सात पाच सात महिने झाले समजायचं.
ते पाच सात महिने झाले असले. हा
हा, झाले असतील.
आता बायचा आता नऊ दस हजार म्हणते मामा, मग कसं काय करायचं
काही कमी जास्त बोला, म्हणजे आम्ही काहीतरी बोला, आम्हाला काही पन्नासला भेटणार नाही आणि तुम्ही तुम्हाला काही नव्वद कोणी देणार नाही.
हजार दोन हजार कमी द्या मग.
नाही ना, असं लय ना बाय फाटा होतो ह्यो हजार दोन हजार, पण मी काही कमी मागितलं नाही. बरं ते तुमचं हजार दोनही हजार त्या त्या राहू द्या, पन्नास मग राहू द्या, आम्ही म्हणतो साठ हजार रुपये.
नाही ना.
बाबा? आता घेणार तुम्ही, पैसे मोजून देणार तुम्ही.
नाही, हा ते देणार, पण आता ते भाऊही नाही आता बाय माणसं, पण तुम्ही व्यवस्थित सांगा.
आणि
नसले भाऊ तरी काय व्यवहार तसं आम्ही फसवणार नाही, तुम्ही ते येणार नाही, पण व्यवस्थित सांगा येईल असं तुम्हाला पटेल असं.
आता तुम्ही म्हणतात हजार दोन हजार रुपये म्हणतात कमी नाही का?
नाही तर डायरेक्ट साठ केलंच ना.
तुम्ही किती केलं? साठ हजार डायरेक्ट.
साठ हजार
आणि मग लईच मोठं अंतर राहतं ना, हजार दोन हजार म्हणजे ब्याऐंशी म्हणजे किती ते नऊ सांगितलं ना, मग लईत लई बुवा अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी असं होते नाही का?
आलंय ना अंतर आहे हो. हम्म. ना ना.
आता शेवटी याने एवढी मेहनत करेल आणि आता तिली घ्यायची म्हणजे आता शेवटी तिली पैसा द्यायचे म्हणजे आता
खरं खरं द्यायची असली तर आम्हाला ठीक व्यवस्थित अं, किंमत सांगा. बोल.
खरं खरं द्यायच्यात, पण मग तुम्हाला सांगितलं असतं ना का द्यायचीच नाही.
मग आता खरं खरं द्यायची पण मामा आता नेमका बुवा
लय- तरी लय ना अंतर आहे. मी आता कमी मानले नाही, ते म्हणते ते बरोबर आहे, पण मग हे लय होतात ना.
नाही, मी मी बोलणार आहे यावर बरं का, पण मग मी शेवटला बोलणार आहे. तुमचा यावर तुटाय आला तर बोलल, नसेल तुटत तर मी काही बोलणार नाही. कारण तुम्ही आपलं जे या बाया आपल्या ज्यात आता आपण सगळी एकाच गावचे, जसं काय बुवा शिवा शेजारी शिव आहे नाही का, तेली जास्त मारायचं नाही, तुम्हाला जास्त मारायचं नाही. आणि नेमका बुवा मग बाय समजा नेमका बुवा काय म्हणा तुमचा वाला
आता मी आता मानले साठला, ते ऐंशी म्हणतात म्हटलं म्हणजे मग अं, लय ना अंतर आहे,
म्हणजे तुमचा काय म्हणणं ऐंशीला द्यायची?
हा.
ऐंशी ऐंशी लय होतात ना हो तरी, पण सांगतानाच फक्त सांगितलं तो आता मागायचं.
लय होतात. आता म्हणजे मागायला गडी गडी म्हणजे जरा अवघडच होतं ना, कसं मागावं असं म्हणजे.
हा आता एक बाय भाऊ बैलांका तुझं राहतोय काय?
हा.
आऊत करी तुझे जमत आहे आऊत?
हा.
किती आहे तू शाळात?
अकरावी.
अकरावीला. आता जाऊ दे, तर पोरा सोराच्या नाही भाऊ, त्याला नाही विचारू नाही का आता काय आता पोरा सोराच्या कुठं नाही का.
मग आता कसं करायचं मामा, का जायचं घरी निघून?
आता गरीब अं, झालाय जाऊ पण बा बा आता विचार होता बा तुटला असता व्यवहार तर ते बरं झालं असतं. हं.
मग आता कुठं सतरा बाया ठिकाणी हिंडत बसत.
हा ना.
मग आता बेल्याला जर जायचं म्हणला गाडी भाडा बैल आणायची त्या.
मग तोही खर्च झाला ना. गाडी भाडा पुन्हा तिळ्या भेटतील क- कशी भेटतील, नाही भेटणार, येतील नाही येणार.
हम्म, हम्म.
इथून चार पाच हजार रुपये खर्च करून जायचं, मग इथंच होईल काय व्हायचं बा चालू आहे ते. आणि गरीब लाईन दिसते जरा बैलांची.
हां मारुती नाही चालू आहे ते.
मारते नाही बा.
आणि तुमच्या त्या बायला इथं थोडीशी ठेप कमी आहे तुमच्याकडं. आता काय ठेप राहते हे मी आपण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे.
हा बा त्या होईल मग काय पडतोय आता त्या.
मग तुला काय म्हणलं, तुला केवढ्यापर्यंत तुला काय प- परवडतात का ऐंशी हजारला?
हाय बा बरंच गरीब लाई नाही, पण मग आता हे व्यवहारात कसा जमल तसा ना.
पण मग ऐंशी हजारला परवडतात का तुला?
नाही ना, हे तर लय होतात मग आता काय म्हणा बाबा.
आता या ताई आहे त्या आता इकडं तो ह, भाऊ आहे, आता ते म्हणतात बा ऐंशीच्या कमी नाही द्यायची. पण आता अं, बाय काय भानगड, ऐंशीच शेवट लावलं तुला का जाऊ निघून? हं.
आता बाई आम्ही या घेतला आता व्यवहारही होत नाही. तेव्हा मग आता याला पर्याय काय आता? नाही गडी माणसं इथं तर तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला जमाना. तर मग आता नेमकी काय करायचं? हं?
मग जायचं निघून.
मग जाऊ आम्ही निघून आता व्यवहार होऊ शकत नाही.
मग काय करू बाय, जाऊ काय जाऊ काय?
काय करायचं बाय?
जावा नेऱ्या करून.
नाही यावर हो का ना हो, पण नेर तर काय आम्ही म्हणलं तर मग आपल्याला बाय काय भाकर देणार नाही.
आणि नेरे काय ना नेरे केल्यासारख्याच आहेत.
<laughs> भाकर तर होईल, <laughs> भाकरी दे त्याला.
देव ना भाकरी देव मग.
भाऊ सुट्टी आहे तुला? मग मामा कसं काय?
आता बा आहे बा आपल्या अपेक्षा बी शेवट पासष्ट बा आपण सांगतो. मग काय तुम्ही आहे काय पाहिजे बा, आम्ही काय जास्त म्हणते नाही किंवा कमी म्हणत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हे आहे काय पाहिजे तुम्ही.
हा ऐकाय पाहिजे बा. अं, बरं बरं, तर आता बा बाई नाही बरं सुटले मग आता झाला निघायचाच टाईम, पण आता नाही भेटलं तर मग त्याला काय इलाज आहे?
इलाज नाही ना मग त्यांना.
हां आणि मग बाय बैल काय लावा पाहिजे तुम्हाला
बैल ट्रॅक्टर येतोय ना वरा.
शेतामध्ये?
हा.
मग काय बैलांची गरज नाही, ट्रॅक्टर येतोय म्हणजे मग.
आणि त्या बारी बारीकच ना जरा हा काय.
हां हां, तुमची शेती जास्त आहे का?
हा जास्त आहे ना आमची.
हम्म, म्हणजे तुम्हाला दुसरं मोठा बैल घ्यायचा असा विचार.
मोठा लय.
हम्म, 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 बरोबर.
हाय म्हाताऱ्यांचा एक जोड.
हां पण मग तुमचं स्वतंत्र बा.
पण हा त्या बैल नसल्यावर सुनाट लागत आहे ना इकडं सवय.
जनावर लागत ना, जनावर शिवकुडं आहे का?
हा.
हं.
तुमचे राहून द्या पासष्ट, मय राहून द्या ऐंशी, शेवट पंच्याहत्तर घे.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर लय होतं हो. आता आपण म्हणजे आता कसं काय करायचं?
नेमकं आता तुमच्या काय म्हणत आहे आता मला काय कळत नाही बा.
हं? का?
आता व्यवहार तर तुटत चालाय. तुम्ही आता भ- बरं का काही म्हणा बरं का, माणसं आहे आपली जात, बायला नका लय मारू आणि तुम्हीही नका लय मारू, पण मग
नाही नाही ते बरोबर आहे ना, पण मग
आता बा आता पार पंच्याहत्तर नव्वदपासून यावर कुठं आलाय पंच्याहत्तर का नाही का,
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पण आपणही नाही ना कमी केलं, आपणही फार हम्म, पासष्ट या ते झाले.
पंच्याहत्तर यावर आलाय नव्वदवरून नाही.
बरं आता का एक ऐकता का आपलं पासष्ट आपण म्हणतोय ते पंच्याहत्तर म्हणतोय, शेवट का जर दिले तर ठीक, नाही तर मग सत्तरला आपण घेऊ.
हां. हं.
पहा मग जर सत्तरला देत असले तर पहा, नाही तर मग जातो आम्ही.
अं, काकू तू काय म्हणणार?
मग आता काय काय म्हणायचं आता?
नाही बा आता तुला यावर तर काय माहीत नाही, पण मग आता तू म्हशीच्या यावरला काय बोल ना एवढी नाही का.
हा ना.
अं, भाऊ आता काय रे तो म्हणा
आता आपण का जास्त ठेव ठेवला नाही ना.
नाही आलाय आता पा पा- आपणही पार कुठं आता अं, एक काम करता का बरं का, जर अं, तुम्हाला मग ऐकता आला आणि त्या बायला ऐकता आला तर ऐका, नाही तर देविषयी सोडून आणि चला आपल्या कामाला.
हा? बोला बोला काय बोलायचं
मलाही जायचे जुऱ्याला, अं, लय वावरामध्ये काटे आले, वावरले मुरई पडले आणि ते जायचे आपल्याला. तर अं, त्या मी शेवट बोलतो बरं का आता.
बोला बा, तुम्हाला काय शब्द पटेल असा काय?
पंच्याहत्तर आता माझ्या मनात होता काही गोष्टी, पण मग अं, यावरला अनुभव तुम्ही आहेत, पण यावर तुटत आलाय म्हणून बोलतो. पंच्याहत्तर राहू द्या बाजूला, अं, सत्तर राहू द्या बाजूला, एकाहत्तर हजारला बैला परवडतील का तुम्हाला?
आता हे जेवढं नव्हतं पण आता तुम्ही म्हणतात म्हणजे मग आता आता ते काही नाही, मग जातील हजार एक रुपये जाऊ द्या, मग आता काय करायचं?
मग जाऊ द्या आता हजार रुपये. मग तुम्ही जर समजा अं, पार बेऱ्याला गेला असतं तिकून हजार दोन हजार का किती भाडा लागतो गेल्यावर?
लागत चार हजार रुपये, चार आणि पाच हजार रुपये लागते भाडं.
मग शेवटी आता वेळेला महत्व आहे ना हो.
महत्व आहे ना.
आज आपल्या शेता पडल्या तशीच मग बायला भेटत नाही. आणि जाऊ दे आता अं, बाय नाही सांगितलं ती शेवटी ते बाय माणसं यावरला, आणि आपण काही जास्त हिंगल खाण्यात म्हणजे नाही तर नसल परवडत तर निघा घरी मग.
नाही नाही त्या त्यात आहे पण मग पहा बाबाचं काय म्हणणे त्या पहा.
बाय एका हजारला ऐकायच पाहिजे नाही आता ना, आता ऐकायच पाहिजे बरं का,
हा हा
हा.
जमल ना?
हा जमल ना, द्या मग.
बरं अं, एकाहत्तर हजार बरं का.
हा.
बरं अं, चला मित्रांनो आता हा य व्यवहार आपला एकाहत्तर हजारचा होत आहे. पण मग आता पैशाचा कसं काय, पैशाचा कसं काय मग पैसं मामा पैसं कसं काय?
पैसे जास्त ते आणले नाही तर आपण विस्तार म्हण बा तेरा चौदा हजार आहेत ना, तेवढं तेवढं उद्याला बाकी राहिले तर उद्या बँकेत जाऊन पैसे काढून देऊन टाकू त्यांचे.
हं. हं, हं, हं.
द्या मग लवकर पैसा आणि न्या बाईला.
हा हा चालेल ना.
बैल आजच घ्यायची?
बैला नेऊ आजच काय आता काय जवळ पुराणी येईन जाय जाय मग उद्या
हं.
मला मला बैल घ्यायला लागतील मग पैसे यावं आणून.
जाऊन राजूरला पैसे देऊन टाकू आपण त्याचं.
नाही बैल अं, पैसे देऊ वेळ पैसे आता बँकेला
हा
पैसे नाही का?
आज सुट्टी आहे रविवार आहे ना,
हा
हा हा उद्या हा हा एक- उद्याच
मग अं, आज किंवा उद्या नाही तर परवा देऊ ना.
हा लवकर द्या मग आम्हाला बाईला घ्या लाग.
एकडे हा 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 आता चौदा हजार आहेत आपल्याजवळ, तेवढा इसार म्हणून देऊन टाकू.
मग आता आज किती द्यायचे तुम्हाला? मग मग द्या मोजून. तो भाऊ आहे ना मोजा, तो भाऊ आहे शाळेत हुशार आहे का नाही त्याच्याकडे द्या मोजा किती आहेत पैसे मग.
तर आपल्याजवळ आहे ते एवढं चौदा हजार.
चौदा आहेत का ते?
हा चौदा हे दहा हजार बंडल आहे.
पण ते भाव कधी मोजा आहे. तर मित्रांनो आता हा व्यवहार एकाहत्तर हजाराचा झाला आहे. तर ते पैसे दिले चौदा हजार रुपये फक्त इसार म्हणून द्यायचे, ते बाकीचं उद्या किंवा परवा देणार आहेत आपण. बाय नाराज नाही ना व्यवहारात?
नाही नाही.
कसा नाही तर नाराज असेल तर नाही, नाराज नाही ना?
नाही नाही नाही.
बरं बरं चालेल मग. चला आता तो भाऊ पैसे मोजतो किती आहेत भाऊ आता, म्हणजे किती द्यायचे चौदा ना?
हा आता चौदा द्यायचे, बाकी ते राहिले ते देऊ उद्याला.
हां मग बाकीचं हां हां चालेल चालेल. मामा मग आता बैल न्यायला कासरे हो
आता खात्री त्यांच्याकडूनच घेऊ ना आपण, उद्या आपण आणून देऊ.
उद्या बाय कासरे देशील?
देव पण मग कासरे देते नाही ना.
मग आणून देऊ ना आम्ही.
हा मग दे परत घेऊन या.
पैसे घेऊन आलो का मग कासरेच देऊन टाकतो आला
हा.
हा हा
मग दे कासरे आम्हाला. तर मित्रांनो आता आपण आलोय घराच्या बाहेर. व्यवहार चालू होता आणि ह्या बैलांचा व्यवहार झाला आहे पहा ह्या. तर यांचा बै व्यवहार झाला आहे एकाहत्तर हजारला, तर त्या बायना नव्वद हजार सांगितलं होतं. तर व्यवहार लांबत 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 असा शेवटी एकाहत्तर हजारला व्यवहार झाला आहे आणि ते बैलही लगेच न्यायचे ते. तर मग कासरे पण त्यांच्याकडून घेतलं. तर चला आता आपल्याला बैल घेऊन जायचे. तर चला मित्रांनो आता मामाने ह्या बैला घेतल्यात आणि ह्या लगेच आपल्याला घेऊन जायच्यात घरी. मग आता ती बाई आता त्या बांधून देते बैलाला कासरे. भाकर घालतात ना? तर आमच्याकडे कसं आहे मित्रांनो, जनावर घरातून जात असताना भाकर किंवा भात थोडासा घालतात त्याला.
नाव काय काय ठेवलं काही
नावं काय आहेत त्यांची?
मग काय आता.
हा नाही तर तुम्ही ठेवा तुमच्या मना घरी.
मग त्या जरा ते होत आहे ना, असला म्हणजे मध्ये एका टायमाला मग.
हां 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 भाऊ भाकर आणले का? तर त्या भाऊ ना भाकर आणले बैल घालायला. निर्मुखी जनावर काढून घराच्या बाहेर ना. मामाला आले कोणता तरी फोन. तर चला आता भाकर घालतात त्या बैलाला.
हॅलो.
चला मस्तपैकी ह्या बैलांचा व्यवहार झाला आहे, एकाहत्तर हजारला व्यवहार झाला आहे.
हा बायला सोडतो.
हॅलो.
चला काढायची वाटा ना.
हा सोडित आता वाटायला.
हां चालेल चालेल चालेल. बाय नाराज नाही ना काही व्यवहारला?
नाही नाही.
नाही ना, मोकळ्या मनानं एकदम.
नाही. हा मग.
<laughs> म्हणजे कसं आहे आता तेली हे बैल लहान आले, त्यांची शे शेती जास्त आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी मोठ्याला बैल घ्यायचे, त्याच्यामुळे हे बैल त्यांनी दिलं ते.
ते पिशवी आण. ते तिकडे
चला आता पाऊस आलाय, उजं उजं आता आपण निघालोय.
तिकडे तिकडे बसतो.
या आता गाड्या रस्त्यानं एखाद्या वेळेस गाडी वापरतात काय होतं ते
इरावर जात्या का रस्त्याने?
नाही तिकडूनच जाऊ शकता ना, इथे अडचण मग फाट्यावर जाऊ असं मग इथे मग म्हणजे बघ कसं आहे बघ.
नाही रस्त्यानं जा. हम्म, हम्म, हम्म. एकाचं नाव राज आणि एकाचं नाव पाखरे नाही का?
पाखरे.
चला आता हा भाव घेऊन येतोय अर्ध्या रस्त्यापोत, कारण त्यांची सराव आहे ना.
हा मग तिकडे फाट्या पो मागं मागं पुढे चालतात ना.
चला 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 गाडीला पडेल.
चला आता तो भाव घेऊन येतोय रस्त्यापोत, कारण बरेच दिवस झालं त्या माणसाची सराव होते ना.
जाता मग आता. हा, जा मग.
आणि आता चला आता पाणी आलंय, जाऊ का बाय मग. आता हे बैल घेऊन आपण चालू आहे घरी आपल्या गावाला शेलविऱ्याला. आणि हे बैल घेतलं आपण डोंगरवाडी या गावावरून. तर मित्रांनो आता तो व्यवहार करून आलोय घरी.
झाला का व्यवहार मग?
मस्त व्यवहार झाला, बाय माणसानं व्यवहार केला.
खरंच?
हा
आणि ती त्यांचा मालक कुठे गेला होता?
ते तिला विचारला तर म्हणा सिन्नरला गेलं ती.
आणि मग त्या आले काय म्हणणार नाही ना?
त्यांचा ठरला असेल आधीच ना का एवढ्यापर्यंत बायला आली तरच द्यायची, नाही तर द्यायची नाही.
हां हां.
आणि काय काय मग बाय माणसं हुशार राहतात ना का व्यवहारला.
मग त्या आनंद लय हुशार म्हणाय पाहिजे.
हा मग त्यांचा आधीच ठरला असेल ना का बुवा इथपर्यंत आली तरच बायला द्यायची सांगायला असेल ना.
हम्म, हम्म.
मग गिऱ्हाईक येत असतील का नाही, मग त्याला दुसरी बायला घ्यायच्यात.
हां.
आणि मग झालं व्यवहार, मग बायला घेऊन आलो लगेच.
मस्त झालं का?
हा मस्त मग त्या एकाहत्तर हजार व्यवहार झाला ना.
एकाहत्तर हजार.
शेवटला मग मॅच तोडला थोडका थोडक्यात.
हां
आता तिला परवडला म्हणून दिली नाही तर दिली नसते ना तिने.
हां
पण मग जास्त नाही बाबा, आई हुशार होती बोलायला, जास्त काही बोलली नाही, मस्त
हां. मग व्यवहार करायचा म्हणजे कोणचं काम नाही ना.
माणूस किती झाला. तर मित्रांनो अशा प्रकारे हा एक आता बैला पण घेऊन आलो आम्ही. मामाला बैला घ्यायचीच होती, तिने डोंगरवाडीत तपास लागला होता. मग ते सकाळी मायका आलं म्हणून चला आपल्याला व्यवहार करायला जायचे. मग कारण आता पाणी पडायचे दिवस, पाणी पडलं डोक्यावर दिवस आला, त्याच्यामुळे तिने बायला कोणत्याही परिस्थितीत घ्यायची होती. मग तो तपास लागला होता, म्हणून चला आपण बैला पाहून येऊ, जमलं तर व्यवहारही करू. तर तिथं ते दादा नव्हते गरीब, त्या बाई म्हणजे ती ताईच होती. मग तिनंच व्यवहार केला, मग झाला व्यवहार मस्तपैकी, बैल घेऊन आलो. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.